वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईत आता एस टीची एंट्री झालेली आहे. बेस्टला नवीन आव्हान या एस टीमुळे उभं राहणार, कारण ही एस टी बोरिवली ते बीकेसी दरम्यान धावणार आहे. या बसमध्ये wifi, mobile, laptop charger, L C D, G P R S आणि सी सी टी व्ही अशा हायफाय पण नित्याच्या सेवा आहेत. त्यामुळे आता प्रवाशांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाहीये.
मुंबईत एस टीची एंट्री, बेस्ट समोर नवीन स्पर्धा. एस टीचा भर आरामदायक प्रवासावर. बोरिवली ते बीकेसी बस सेवा, wifi, C C T V, charger, L C D, प्रवाशांसाठी अद्ययावत सुविधांनी युक्त बस. ही एम एस आर टी सीची नवीन बस. दिसायला जरी ही बाहेरून नेहमीच्या बससारखी वाटत असली तरी बसमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला कळेल या बसमध्ये असं नवीन काय आहे. ही बस अद्ययावत सुविधांनी युक्त आहे. या बसमध्ये C C T V, G P R S, mobile आणि लॅपटॉप चार्जर अशा अनेक सुविधा आहेत. या बसचं उद्घाटन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सचिन अहिर यांच्या हस्ते झालं. बोरिवली ते बीकेसी अशी ही बस धावणार असून यात चव्वेचाळीस सीट आहेत, तर बसचं भाडं एकशे चाळीस रुपये आहे.
पहिल्यांदा मुंबई शहरामध्ये पॉईंट टू पॉईंट सर्व्हिस आपण चालू केलेली, म्हणजे कुठचाही एकाच बस स्टॉप थांबल्यानंतर कुठच्याही प्रकारचा बस स्टॉप याला राहणार नाहीये. आणि ही नवीन एक सर्व्हिस आपण यासाठी सुरुवात केली की कॉर्पोरेट जगामध्ये जी लोक जास्तीच गाडीचा वापर करतात यामुळे गाडीची कमी वापर होईल, मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक कंजेशनला पण मदत होईल. पूर्ण रीतीने एसी असलेली, चव्वेचाळीस सीट्स असलेली आरामदायी स्लीपिंग कोच सारखी एक व्यवस्था यामध्ये, स्लीपिंग सीट सारखी व्यवस्था यामध्ये आहे. एवढंच नाही तर वायफाय सर्व्हिसेस पण यामध्ये देण्याचा प्रयत्न होणार आहे.
प्रवाशांसाठी अनेक सुविधा असलेल्या या बसचा लोकांनी जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन एम एस आर टी C तर्फे करण्यात आलंय. तेव्हा आता या बसला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद मिळेल अशी आशा करूयात. Kamya Bhattacharya, T V nine, Mumbai.
विदेशात जायला आपल्या सगळ्यांनाच आवडेल.